स्वच्छता हमारे जीवन के लिए बहुत आवश्यक है.
तारेचा ब्रश, नारळ बिरळ, रांगोळी पासून चॉकलेट पासून
हो ह्या काका.
असा बघा बघ नाश्त्याचं. नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन निमित्त सर्वांका माझ्याकडून हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. तर मित्रांनो, पंधरा ऑगस्ट आता तोंडार इलो, जवळच इलो, त्यामुळे ही अशी साफसफाई आम्ही करणार असो. ही आता चंदू साफसफाई करून घेतलो आणि हे आपले मुंडे साहेब परभणीचे खोराबिरा घेऊन अगदी काय करत खापा होतं ना, खापावचं काम चालू हा. आणि चंदो हैल्या म्हणजे ह्या भागातला या हय जास्त पूर्ण कोथीवर पडता, त्या भागातला वाय जरा साफसफाई करता. आणि त्याच्यातच रोजा निघले हे सगळे ह्या आंबे होते, ते आंबे बाजूक केलं. हे खंय तर लावचे होत उद्या परवा लाव होय, एक झाडपाड लावला तर चांगला जा निसर्गासाठी आपल्या. तर मित्रांनो, आम्ही आता रान काढून बसलो या बघा, बघा चंदू अगदी झाडाच्या मुळात बसलो हा, सावळीत एकदम. आणि मी वायचा बोलला काढतोय या व्हिडिओसाठी वाटतं काढतो असा झाला
नाही अरे, कसंही काम करताना लाज बाळगता नाही.
नाही, कसलाही काम करताना लाज बाळगता नाही, कारण स्वच्छता ठेवू काही.
स्वच्छता ही जीवनासाठी
परवा पंधरा ऑगस्ट हा स्वतंत्र दिवस आपलो, त्यामुळे असा स्वच्छ दिसा सगळं परिसर, म्हणजे वाटा बाबा स्वतंत्र काहीतरी आपल्याकडे असा. त्यामुळे चंदो बघा मन लावून काम करता, म्हणजे असो व्यक्ती होयो एखादो. काय मुंडे साहेब, मुंडेंचं काय झालंय बघा, <laughs> म्हणजे त्याचा काय झाला बघा, म्हणजे हाताक लागला बिगला तर ह्या बघित राहता तो, त्याका सांगितलंय मी असला काय बघित राहता ने, हा कामा कधी लाज बाळगता बरोबर.
तर काय, अरे कामात कधी लाज नाही बाळगायची, कुठला पण काय असू दे.
फडको बिडको असं उकलतलो तो, दोन वेळा चिमटेत उकलतलो, काय सांगेल <laughs> म्हणजे हाताक धूळ लावून घेत ना असं माणूस होता.
काय सांगायचं
दाखवत चेहरा मागाशी बघितला असतो परभणीच वा की स्वतःच्या घराने शेती या, पण हय लाज बाळगता काही का
काय कोण बघू
असा तर अस्तित्व दाखवू मागित नाही तो असं.
तू भाई, कोण बघू
तर आम्ही आता जरा साफसफाई करतो, दाखवतो कसं तो. ही आपल्या लाईनची गाडी आता काही जातली लाईनवर बाहेर काहीतरी तो केळूस कर खंय जातो काजूगर खाता, म्हणजे ड्रायफ्रूट वगैरे खाऊन म्हणजे मजबूत होता, लाईनवर धावाचा लागताला ना काही नाही ग.
हो जाता काय माहिती नाही. हो बुद्धी.
चला मित्र आपण जाऊया.
चलो येते आता उद्या.
चल, कोयता गँग घेऊन आलाय परभणीवरून आपला मुंडे. चला उद्या कसं तोडतो म्हणजे तुका तोडूक येता की नाही आता मी दाखवणार आहे तुका, मी दाखवणार नाही तू माका दाखवणार तोडून कसं आता झाड आहे ना. खरवतीचा म्हणजे खरवतीसारख्या झाड आता तर ता येईल आता काय रान झाड हा, तर हय येऊन काय फोडून टाकतलं चिरो बिरो एखादो, तर म्हणून त्याका झाडावून टाकतो. झाडा बघूया. हा बघ कसो कोयतो मारतो बघा बघा. <laughs> अरे काय लेका
हमारी स्टाईल है.
खंय खंय जाता सांग. ह्यो आता चाललो I T आयत सुपरवायझिंग करू का. आज एका बोलवलं नाही विजय कसा खयच्या I T आयत Vengurla I T आयत एक्झाम चाललो हा पोरांची, थंय सुपरवायझर म्हणून आज जातलो.
वेंगुर्ला I T.
किती दिवस उद्या काय आजचो एक दिवस, आजचो एक दिवस बोलवलं नाही थंय सुपरवाईज करतो पोरांका.
आजचा एकच दिवस बोलवलं नाही बा, चार पैसे वाज मिळतील.
हा चार पैशासाठी म्हणजे काही ना काही करूचा लागतात, त्यासाठी जाता तिकडे.
करूचा लागता काय असा.
आणि तू कधी कामाक लागतं राहिल्या या साफसफाईचं काम कधी करू घेतलं तू?
हा हा, साफसफाईचा परत का ह्या परत काम करूचा असा आमका ते आता उद्या पंधरा ऑगस्ट ना, त्या उद्या आता.
साफसफाई हा, कारण पंधरा ऑगस्ट आहे ना त्यामुळे. बरोबर. हा चालत ये ये.
करा करा सांभाळून करा.
होय तर. तर काय झालं बघा, एका म्हणजे आता प्रशिक्षणार्थी आहे त्यामुळे चंदो त्याका काय ना काय एक हे सांगता, कानमंत्र देता. सांग रे काय सांगितलं होतं आता?
हे बघ, जेवायला जो लाजला तो उपाशी मेला आणि जो कामाला लाजला तो आयुष्यातून मेला.
हा बघितलाच, म्हणजे एक बोध दिला ना चांगलं ते का तो लांबला ना परभणीवर ना, त्यामुळे त्याका चांगली गोष्ट सांगतात एक एक म्हणजे माणसात आपल्याकडची. हा फोन इलो बघितलास, फोनाक काय थार नाही यांच्या, वाजलो काय धावले. केळीच्या मुळात आणून टाकलं सगळा ह्याच्यात, म्हणजे कसा हे खतव झाला सेंद्रिय प्रकारचा, सेंद्रिय झाले सेंद्रिय प्रकारचा एक खतव झाला आणि मस्तच काम झालं.
हो, सेंद्रिय. स्वच्छता हमारे जीवन के लिए बहुत आवश्यक है. स्वच्छता न रहने से तरह तरह की बीमारियां फैलती है. इस बात को ध्यान में रखकर स्वच्छता समिति के लोग दो काम करते हैं, कहीं भी कूड़ा कचरा नहीं फैलने देते और दूसरा काम लोगों के मन में स्वच्छता की भावना पैदा करने के लिए प्रभात फेरियां निकालते हैं.
बघा मित्रांनो कसं संदेश दिला ना बघा चंद्यान, एक चांगलं आपल्या का <laughs> म्हणजे नॅचरल एकदम घेतलं <laughs> म्हणता म्हणता. <laughs> ते का माहित नाही बाबा काय तिकडे चालू हा. काय चप्पल तुटला, अरे बापाडा चप्पल तुटला हो चंद्याचा, काय रे आता किती खर्च तो. <laughs> तर आता सीमा मॅडम इले आणि हे बघा परवा बघूया दाखव काय काढलंस. ही आता लिस्ट आहे पंधरा ऑगस्टची, म्हणजे काय काय लागताला तर पावडर बिवडर, तारेचा ब्रश, नारळ बिरळ, रांगोळीपासून चॉकलेटपासून जिलेबी, समोसे बिमोसे, म्हणजे या पोटाचे हे झाले ते. आणि बाकी कसा काय कोण अरेंजमेंट आधी सगळा याच्यात लिहिला गेलेला असा. म्हणजे परवा तर म्हणजे जोरदार तयारी आपली हा.
तरी येवा पंधरा ऑगस्टला आमच्या जवळ या.
होय शिंदरकर तुमचा काय म्हणणं?
नाही, बरोबर आहे, ही लिस्ट काढायलाच पाहिजे, कारण पंधरा ऑगस्ट आता दोन दिवसावर आलाय आणि आपली काहीच तयारी नाहीये.
हम्म होय होय
हे बघा, कचरा मारायचा आहे, रान काढायचं आहे, आपण हे करणार कधी?
बघू. होय बऱ्यापैकी पण आपण काढलं, बऱ्यापैकी आपण साफ केलं ना चंदू.
पावडर आता दोन दिवस बाकी आहेत.
इकडचा रवला, ह्यो पोर्शन रवलो एवढं.
हा, बऱ्यापैकी साफ केलेलं आहे, पण हे आता इथे समोर जे रान पडलं दिसतंय ते ते जरा काढायला पाहिजे. ते संध्याकाळच्या इरडीमध्ये काढूया आपण.
होय होय. आणि ह्या बऱ्यापैकी ह्या का धूक होया व्यवस्थित हा, कलर काम वगैरे व्यवस्थितपणे केलं जाईल.
हो, ते जरा शेवाळ झालंय आणि ते जरा
झाडू मारू कडे ब्लिचिंग पावडर टाकू.
तर मित्रांनो काय आला आता सगळे, हा बरोबर, म्हणजे बाहेर कामा करून करून दमले होत तर समोसे आणलेले होते बघा.
आम्ही जरा नाश्त्याची जरा सोय केलेली आहे. बरोबर आहे. आम्ही आम्ही कधी कोणाच्या पोटावर मारत नाही.
पोटार काय पण मारत नाही. किती आणले समोसे?
मारत नाही.
समोसे दहा समोसे
म्हणजे खाताला दोन दोन खाताला घ्या पाच माणसा.
दोन दोन खाणार आम्ही.
अरे बाबा माझ्या, म्हणजे काम म्हणजे काम नाही ह्याच्यावर.
पण कसं पोट भरलं पाहिजे, काम नाही झालं तरी पण पोट भरलं पाहिजे, असं आपलं आहे, आपला रूल्सच आहे तो.
हम्म. ए आपल्या भिवान ताटा बिटा घेऊन इलो म्हणजे जेवच्या तयारीत इलो.
सुरुवात करू मी.
हा सुरुवात करा.
काका जाऊ, चला काका जाऊ, हे
चला.
आणि ते तुम्ही टेस्ट सांगा कशी आधी.
ह्या जाऊ, चला टेस्ट सांगा.
हा, एकदम मस्त.
हो ह्या काका घ्या, तिकडे घ्या.
अन्नपूर्णावाल्याकडनं समोसा नाही. किती रुपये एक समोसो? किती रुपये एक समोसो रे?
पंधरा रुपये एक समोसा.
पंधरा रुपये. हा
चिंदरकर बोलायचं, चिंदरकर.
हा, रोख दिले तर पंधरा रुपये.
हम्म. तर नाश्त्याचा प्रोग्राम चालू आहे. नंतर दुपारनंतर काही थोडा उरला सुरलाला काम करतले होत आपले लाडकाका आणि इतर हे सगळे दोनवले पोरगे, एक परभणीचो आणि एक बिडाचो पोरगा.
जेवणानंतर याचा कार्यक्रम अरे किती हो
हम्म.
हे समोर वटवाट करा समोर
ताट तुम्ही ताटात घेता, घ्या घ्या घ्या.
चंदू आपण सगळ्यांना देता
चला हे सुरुवात करा.
चंदू आपलं वाढपी हा.
वाढपिया.
टाळ्या.
हे सुरजो आणि हो हरगो रातच्या आता बघा लाईन बिन मारतात. उद्या पंधरा ऑगस्ट ना, पंधरा ऑगस्ट तयारी. हैसून काय मारतात लापताकडनं का पाटणा घे वायत लई लांब होता ह्या. हा हैसर ना घे, हा घे हैसर ना व्यवस्थित.
मार चांगली घट.
दोन हातान घे, पोशात घे,
नाही तर काय, दोन हातात घे ना हे भाई.
पोशान घे, पोशान ए पोशान घे.
अरे भाऊ तुका लावतोय.
एका लाईनीत असे उभे राहतले सर्व सर्व कर्मचारी. ही आणि सजावट केले न्या. हे तुम्ही केलास का कोणी केलास रे?
हो, आम्ही आम्ही स्वतः आम्ही.
दोघांनी? ए <laughs> योगा हय सजावट केले नी. आणि उद्या रांगोळी घालतले, थंय घालतले नाही तर हय घालतले खाली. ही मस्त घे कशी केलं नी एकदम झकास एकदम. प्रशांत फोटो काढ रे त्यांचो गजगशीतचो. आज मैगो काय रांगोळी काढूक बसलेलो.
माझे पावडर किती लावले तिला?
हे बघा पावडर बघा हरग्यान किती लावला ना ती.
अरे कडवट तुका वाटी असतात का?
सर्व मंडळी जमली अजून असंच बाहेर होत तिकडे चालवा सगळा कामा.
अरे दोन वाटी करवट आणि हरगो
यो चंदो सुरजो यो खयचो शिरगावचो, शिरगावचो भिवा बीडचा भिवा आधी परभणीचा शिव. बाहेर काम चालू आहे, चला चंदू मित्रा.
एकदम कडक इस्त्री करून येणार.
Prathamesh परमनंट होता होता तू महिन्यात जात ना, हयोच आंबो तुका लागतो.
ध्वजाचा पूजन वगैरे केला जातं, त्यानंतर ध्वज फडकवला जाईल.
सावधान. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
खव्याचे पेढे आणलेले, खव्याचे पेढे आणलेले.
प्रभू कांबळे योगा.
प्रभू कांबळे, प्रभुत्व कांबळे.
अरे काय
हा पेढा माझ्यासाठी, तुमच्यासाठी हा पेढा.
आता स्वातंत्र्य दिनानिमित्त गोड आपला तोंड गोड करूसाठी हा गोडूस पेढे वाटतं. कसले पेढे आहेत ते?
खव्याचे खव्याचे पेढे आहेत.
खाव्याचे. मी खायत नाही जसं, पण माझा आपला नकाबर खाऊ गो स्वातंत्र्य दिनानिमित्त
अरे थोडस खा, आज खाला तरी स्वातंत्र्य दिवसा दिवशी आज खाला तरी काय हरकत नाही.
खाऊ का
चालतं चालतं.
चालता ना.
आज आज आजच्या दिवशी जरा थोडं डाएट बाहेर बाहेर ठेवूया आपण.
आई शपथ.
हो, जरा साईडला ठेवूया आपण.
हे हावल्याची गँग आहे बघा.
किती पंचवीस वर्षांनी या
हे ताट खाणार आहे हावलो बिवलो.
हे घे बघ, घेतलं गोड नाही होणार.
शुभेच्छा बिभेच्छा देवा म्हणजे काहीतरी म्हणणार रे.
ए प्रभू
तावडे काय ता हो काय ता आपलं डायलॉग काय हो म्हणा.
गेलो खाल्लो गेलो.
तो नाही रे डायलॉग त्याका माहिती आहे काय आहे तो.
तो माका
गजाली चालू आहे त्यांच्याकडे. काय मित्र काय आणलंयस? अरे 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 बापरे, किती आहे समोसे प्लस सगळं आणि जिलेबी मेन म्हणजे मेन.
समोसे आणले. समोसे हो, तीस आणले. तीस
जिलेबी पण आहे. थांब, काढतो ना, काढतो ना.
हा मित्र जिलेबी दाखव म्हणजे कसा आजचा मेन हे मेन्यू
सगळी सगळं आहे आपल्याकडे. मेन मेन्यू मजाच मजा.
दाखव रे, उघडून दाखवायचा दिसा का रे मित्रांका. वा
मजाच मजा. तुझी तारीफ चालली होती याकडे.
नाश्त्याचा पहिला म्हणजे प्रबंध चाललेलो मेन म्हणजे.
चला एका एकान घ्यावा.
आपल्या कसं हा?
अन्नपूर्णा होतं ना.
हम्म. तो लपान खाता, यो लपान खाणार आहे बघा. हा, म्हणजे मी नाही त्यातलो.
पटकन समजा देवचंय नाही.
हो. हो. आपण येऊन लहान स्वतः तुकडं खाते जिलेबीचो, खायत नाही जिलेबी गोड असता म्हणून.
अरे वन बाईट.
ते काय काम
प्लीज जरा मला प्लीज जरा मला हे द्या ना असं ना.
का म्हण का ना काय ता.
छान आहे समोसा,
हम्म, कोणाने आणलेलं?
अन्नपूर्णा समोसा.
वा छान.
अप्रतिम.
प्रतिम.
लाजवाब.
अरे इंटरेस्ट इंटरेस्ट व्ह्यूज वाढतले त्यांनी.
त्याच्यात काय प्रतिक्रिया काय काय तुझी?
सध्या डाएटवर आहे मी, पण कसं आता आज पंधरा ऑगस्ट म्हणून खाऊ काय.
हा बरोबर.
मैंने छोड़ दिया.
यानं तर सोडलेला सगळा अंग मांस बघा कसा
म्हणजे आता जरा बऱ्यापैकी झालं होतं, आता परत जरा
बंड फुट दिली. तर आता मित्रांनो यांची ह्या झालेली हा काय ता इथे नाही रे काय ता फोटोशूटची कामं चालू होत
किती झालेली आहे?
अरे ह्याच्यात तो कॅमेरा आणलेला म्हणजे पण जत्रा होती मागे ना.
आपल्या ध्वजासमोर.
हो, माझं
तू काय आणलं दाखव.
मी कॅमेरा आणलाय
हा चला चला.
जत्रेत होता, जत्रेत होता तो.
क्या औशिक हो का?
अरे जत्रेत तो येतो तो बघ.
नाही नाही जत्रेला रोल वालो कॅमेरो. ए
बघू गावात एकोणीसशे सत्त्याण्णव मधलो हो.
त्र्याण्णव.
ए पेट्टा
रवा रे रवा रे रवा रवा, सगळ्यांनी रवा, सगळ्यांनी रवा, सगळ्यांनी रवा, सगळ्यांनी रवा.
रोड काय कधी खोल आणि रोड करून आणलेला आहे.
सगळा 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 घरांना आणला, सगळ्याकडनं रोड करून आणलेला.
ओके ओके ओके, ठीक आहे.
ते राखी
एक कॉपी कशी बसेल सर?
नाही, ते धुवून देणार मी.
दोन देणार हा.
राखी.
सेट करता एकदम सेट करून इलो हा सगळ्यांका. काका या या तुम्ही उतर या.
जरा जरा चेहरो बिरो करूया.
ऍक्शन
रोल कॅमेरा, रोल कॅमेरा
छे
ऍक्शन. इकडे बघा, इकडे बघा.
ए
बोलाची.
एक मिनिट हा, हे हा अँगल घेतो, एक मिनिट.
अँगल विंगल घेता गो आपलं. आज मनोगत व्यक्त करा तुमचा, मनोगत व्यक्त करा तुम्ही काहीतरी असं.
शुभेच्छा सांगा, म्हणजे शुभेच्छा द्या तुम्ही.
शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा धन्यवाद. बरोबर बरोबर बरोबर. चला तर मित्रांनो आपल्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेलो आणि पुन्हा एकदा तुमका स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. येते आता नवीन व्हिडिओ घेऊन. चला.